एक गंभीर बातमी पुण्यातून येते. पुण्यात गेल्या काही दिवसात जेबीएस रुग्णांचं प्रमाण वाढत चाललंय. मागील चोवीस तासात पुण्यात जेबीएस आजाराचं एकही रुग्ण आढळला नाही, पण जेबीएस आजाराने गेल्या चोवीस तासात पुणे क्षेत्रातून एकाचा संशयित मृत्यू देखील झालाय. त्यामुळे चिंता व्यक्त केली जाते.
गुलियन बारी सिंड्रोम बाबतीत पुणे जिल्ह्यामध्ये मागील एक महिन्यापासून आपल्याला रुग्ण आढळून येत आहेत. पुणे पी सी एम सी जे वेगवेगळे रुग्णालय आहेत यामध्ये आजपर्यंत एकशे त्र्याहत्तर रुग्ण ॲडमिट झालेले आहेत. त्यापैकी शहाऐंशी रुग्ण हे सिंहगड रोड जो परिसर आहे त्या क्लस्टरमधले आहेत आणि ते इपिडेमॉलॉजी एकमेकाशी लिंक आहेत आणि तिथं आउटब्रेकजन्य परिस्थिती आहे. आणि इतर जे रुग्ण आहेत ते इपिडेमॉलॉजिकली त्या एरियाशी कनेक्टेड नाहीत किंवा त्या प्रकारची त्यांच्याकडे हिस्ट्री नाही. युजली ही मागच्या वर्षी बी अशाच प्रकारच्या केसेस ह्याच्यापेक्षा इवन जास्त केसेस पी सी एम सीमध्ये होत्यात. इतर जिल्ह्यातले ह्यात भरपूर प्रमाणात पेशंट इथं उपचारासाठी हायर सेंटर असल्यामुळे इथे येतात. त्यामुळं शहाऐंशी केसेस ह्या नक्कीच त्या आउटब्रेक एरियामधल्या आहेत. सिंहगड रोड, खडकवासला असेल, किरकटवाडी असेल, डी एस के विश्व असेल, तर ह्या भागातले आहेत केसेस. तर मेनली ह्या भागामधले प्रत्येक रुग्णाचे व च्या घरातले किंवा परिसरातले वॉटर सॅम्पल्स आपण घेतलेत, त्यांचे स्टूल नमुने घेतलेत, ब्लड सॅम्पल घेतलेत. त्यानंतर ॲनिमल ॲनिमल हजबंडरीच्या डिपार्टमेंट मार्फत पक्ष्याचे सर्व प्रकारचे सॅम्पल्स घेतलेत. मातीचे सॅम्पल असेल, त्यांच्या घशातलं सॅम्पल असेल, त्यांच्या विष्ठेचं सॅम्पल असेल. सेंट्रल गव्हर्नमेंटची टीम आपल्याकडे येऊन गेली, एन I व्हीची टीम, आमच्याकडे एक रिजनल लेवलला आर आर टी आहे. हे सगळे इपट यामध्ये वेगवेगळे तज्ज्ञ आहेत या सगळ्या टीममध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारे ह्याच्यामध्ये संशोधन सुरू आहे की जेणेकरून ह्या नेमका उद्रेक कसा झाला आणि ब त्याच्यामध्ये उपाययोजना काय आहेत. मेनली ह्यामध्ये जे क्लस्टर आहे सिंहगड परिसरातलं, ह्या ठिकाणी जो उद्रेक झालेला आहे आत्ता तरी असं वाटतं की हा पाण्यामार्फतच झालेला आहे. कारण जे काल जो एक नमुना पॉझिटिव्ह आला किरकटवाडीमध्ये, वॉटर सॅम्पलमध्ये कॅम्पलबॅक्टर जिओजेनी आढळून आला आणि जवळपास एकोणतीस रुग्णाच्या स्टूल सॅम्पलमध्ये पण तो कॅम्पलबॅक्टर जिओजेनी आला. ते आणि कॅम्पलबॅक्टर जिओजेनीमुळं जी बी एस होतो हे सायंटिफिकली प्रूव्ड आहे. त्यामुळं ह्या परिसरातील लोकांनी, विशेषतः पुण्यातल्या किंवा पी सी एम सीच्या इतर भागातल्या लोकांनी काहीही घाबरून जायची गरज नाही. तिथं पी एम सी आणि P C P C M सीचा फिल्टर प्लॅन्टमार्फत वॉटर सप्लाय आहे, प्युअर वॉटर सप्लाय आहे. तिथं कुठेही क्लस्टरिंग ऑफ केसेस नाही. आम्हाला बऱ्याच जणांकडून विचारणं होतं की आम्ही काय करावं, आमच्याकडे पण धोका आहे का? तर नक्कीच पुणेकरांना इतर कुठेही धोका नाही. फक्त सिंहगड, खडकवासला, किरकटवाडी ह्या परिसरात डेफिनेटली तिथं आउटब्रेक आहे. त्या ठिकाणी जी परिस्थिती आहे तर ही जर आपण जर काळजी घ्यायची आहे तर सगळा उपाय आपल्यापाशीच आहे. आपण जर चांगल्या पद्धतीने उकळून जर पाणी प्यायलं तर शंभर टक्के तो जीवाणू नष्ट होतो आणि तुम्ही शंभर टक्के इन्शुअर करू शकता की तुम्ही पिलेलं पाणी हे जीवाणूविरहित आहे. दुसरी गोष्ट, थोडं बाहेर खाणं टाळणं गरजेचं आहे किंवा नॉनव्हेज जर खात असाल तर ते चांगल्या पद्धतीने शिजवून जर खाल्लं तर तो एक पण सोर्स असू शकतो, त्या माध्यमातून पण येणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी, जवळपास जवळपास एकाहत्तर पेशंट हे पूर्णपणे शंभर टक्के बरे होऊन घरी गेलेले आहेत. ती खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे रिकव्हरी पण ह्यात आहे. असं नाही की आजार झाला म्हणजे त्यामध्ये फार मॉर्टॅलिटीच आहे. एकाहत्तर पेशंट हे घरी गेलेले आहेत, त्यामुळं जवळपास फिफ्टी पर्सेंट पेशंट हे आता जवळपास घरी गेलेले आहेत. त्यामुळं घाबरायची अजिबात गरज नाही, फक्त काळजी घेण्याची गरज आहे की आपण जे पाणी पितो हे शुद्ध पाणी आहे, पोटेबल पाणी आहे. हीच सगळ्यांना आव्हान आहे आणि विनंती आहे.